Three चेअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले आहे प्रतिभा साठे काकूंना भेटायला. प्रतिभा साठे काकू याआधी आपल्या चॅनलमध्ये येऊन गेल्यात आणि त्यांनी आपल्याला दोन रेसिपीज दाखवल्या होत्या. एक म्हणजे राघवदास लाडू आणि दुसरी म्हणजे पाकातले चिरोटे. दोन्ही रेसिपीज तुम्हाला खूप आवडल्या होत्या, तर तुमच्या व्ह्यूजवरनं आम्हाला लक्षात आलं. तर अशीच आज एक वेगळी रेसिपी घेऊन, आणि तीही तुम्ही बघू शकता, इतक्या सुंदर वड्या आहेत या. तर ह्या वड्या ज्या आहेत ह्या कुठल्या वड्या आहेत ते आपण काकूंना विचारूया. काकू नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
नमस्कार.
या वड्या कोणत्या आहेत?
ही वडी तू जर खाल्लीस तर ओळखणार नाही. मग हां, ही आहे खरी rava_वडी, पण ती खाल्ल्याशिवाय कळत नाही.
ओके, बरं, ओके
हं, आम्ही त्याला पिस्ता बर्फी म्हण म्हणतो, rava_वडी म्हणतो, म्हणजे काहीही म्हण, परंतु ही अ, अतिशय मऊ, अगदी काजू कतलीसारखी वडी अ, लागते.
ओके ओके.
हं.
सो पहिल्यांदा आपण रेसिपी बघूया याची, आणि तुम्ही आम्हाला उत्तमोत्तम टिप्स नेहमीच देता.
हां.
सो याही व्हिडिओत आपल्याला काकूंकडनं उत्तमोत्तम टिप्स मिळणार आहेत. सो आपण पहिल्यांदा वड्या बघूया आणि मग पुढे काकूंशी गप्पा मारूया. पण या वड्या बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण बघणार आहोत हिरव्या वड्या. हं?
ओके.
त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी बारीक रवा, दोन वाट्या साखर, अर्धी वाटी साजूक तूप, एक वाटी दूध, पिस्त्याचे अगदी बारीक पातळसर काप, व्हॅनिला इसेन्स आणि हिरवा रंग चिमूटभर.
अच्छा.
हे मी सगळं सकाळी पाच सहा तास भिजवलं एकत्र.
अच्छा.
म्हणजे हे रवा, साखर, तूप आणि दूध हे चार पदार्थ सकाळी लवकर भिजवले.
अच्छा. अच्छा. ओके. साधारण किती तास भिजवायचे?
पाच सहा तास तरी भिजवावं लागतं ते. आणि मग आता मी ह्याच्यात भिजवलेलं आहे सकाळी, ते आता आपण सुरू करूया.
ओके. अच्छा. अच्छा. अच्छा.
कढईतच भिजवलं त्यामुळं लगेच सुरू करता येईल. तूप जरा फार तर पातळ करून घ्यायचं, थंडीत हे असतं ना, घट्ट असतं ते, थोडं कोंबट म्हणजे पातळ करून घ्यायचं.
थंडीत घट्ट असतं. अच्छा.
अशा प्रकारे ते चारही पदार्थ सकाळी भिजवायचे आणि पाच सहा तास भिजले तरी बास होतो.
अच्छा. अच्छा. ओके.
आता आपण गॅस लावूया.
हे आता खूप ढवळायचं, परंतु घट्ट गोळा होईपर्यंत करायचं नाही. आधीच गॅस बंद करायचा आणि मग जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत ते ढवळत राहायचं.
अच्छा. बर बर बर.
हम्म, कारण अगदी वरतीच जर गोळा केला तर वडी जरा कडक होती आणि त्याची चव बदलती.
हम्म. अच्छा. अच्छा.
कुठलीही वडी तुम्ही जरा आधी काढायची आणि मग लगेच ट्रे मध्ये काढायची नाही. थोडं ते गरम असेपर्यंत, कढई गरम असेपर्यंत त्यातच ढवळत राहायचं. या वडीचं वैशिष्ट्य म्हणजे मी तुला खायला दिली ना तरी तुला कळणार नाही की ही रव्याची वडी. अगदी काजू कतली सारखी लागते ती वडी. मग त्याला आम्ही पिस्ता बर्फी रव्याची असंही म्हणतो.
हो.
याच्यात वेगवेगळे रंग तुम्ही घालू शकता, केशरी जिलबीचा रंग किंवा माझ्या नातीला पिंक आणि ही ग्रीनच आवडते. एका वाटीत अक्षरशः तीस वड्या होतात,
हो हो. एका वाटीत तीस वड्या होतात?
तीस वड्या होतात व्यवस्थित.
बर.
हे फक्त ढवळायचं कारण खाली लागतं नाही तर, म्हणून सारखं ढवळायचं मात्र.
हम्म.
हे असं रटरटतं चांगलं.
हम्म हम्म.
आणि हे असं ढवळताना ना मध्ये मध्ये फेस असा पांढरा पांढरा येतो बघ.
हो हो.
हम्म, हे आलं की समजावं झालं, होत आलं. मग दोन मिनिटांनी बंदच करायचं.
ओके.
हा, बंद करते मी. हा, आता हे बघ, हे एवढं पातळ ठेवलेलं आहे.
हम्म. ओके. हे एवढं पातळ करायचं का काकू?
हो, एवढं पातळ असतानाच बंद. फक्त ते असं पांढरं पांढरं दिसायला लागतं, ही त्याच खूण आहे. आता हा चिमूटभर रंग ह्याच्यात घालायचा आहे.
हम्म.
हम्म,
गॅस बंद करून घालायचं ना?
हो, गॅस बंद करून. तो जास्त झाला की फार डार्क हिरवी वडी आपल्याला काय ते आवडणार पण नाही.
हो.
असं थोडा पिस्ता लाईट कलर आला पाहिजे.
ओके.
हे बघ, बरोबर आलाय. अगदी चिमूटभर लागतो रंग तो.
आणि ते साधारण कलर घातल्यावर किती वेळ अ, हलवायचं?
हे आता थोडा गोळा होईपर्यंत हलवायचं.
अच्छा.
हे इथं गोळा होतो. आता ह्याच्यात व्हॅनिला इसेन्स घालूया. हे बघ.
हम्म. आपण हा गॅस बंदच ठेवलाय ना?
हो हो, गॅस बंदच ठेवला.
गॅस बंद करूनच इसेन्स आणि रंग घालायचा.
रंग घालायचा आणि मग ढवळायचं. आता हा हळूहळू जसं हे गार होईल ना तस तसा तो गोळा होतो.
हम्म. कढई जशी जशी गार होत जाईल.
गार होईल, थंड होईल, तसं तसं तो गोळा होत जातो.
अच्छा.
कारण गॅस चालू असताना जर गोळा केला तर ती वडी कडक होती.
अच्छा.
ही तुम्ही अगदी काजू कतली कशी लागते तशीच मऊ राहते शेवटपर्यंत.
अच्छा.
ही सगळ्यात महत्वाची टीप आहे की
महत्वाचं आहे ह्याच्यात. कुठलीही वडी तुम्ही करताना ना थोडा आधी गॅस बंद करायचा आणि कढईतच गोळा करेपर्यंत ढवळायचं.
अच्छा.
कुठलीही वडी, अगदी नारळाची बर्फी असो किंवा इतरही कुठली.
अच्छा. अशा पद्धतीत मऊ लुसलुशीत वड्या होतात.
हा, अगदी मऊ लुसलुशीत आणि कायम तशाच राहतात त्या.
अच्छा.
अजून ते अजून हे बघ असं म्हणजे होत आलंय, अजून गोळा होतोय.
ओके.
इतकं ते मी पातळ काढले. मग अशी तर ह्याच्यापेक्षा पातळ होतं, पातळ पिठलं वगैरे असतं तसं.
हो, हो. हो, हो.
हे बघ असा गोळा झाला ना इतपत,
हं.
अगदी पूर्ण गोळा होईपर्यंत नाही थांबलं तरी चालतं, म्हणजे मग आपल्या कढईतलं सगळं मिळतं. हे बघ असं उलटनं उभं राहतं, मग काढायचं.
<chuckles> अच्छा.
राहिलं की नाही उभं?
हं.
हे सगळं मी इथं ह्याच्यावर प्लॅस्टिकच्या कागदावर काढले, कारण मला पहिल्यापासून प्लॅस्टिकच्या कागदावरचीच सवय आहे.
अच्छा.
हम्म. म्हणजे तुम्ही ट्रेत काढू शकता, ताटावर तूप लावून काढू शकता, पण माझी आई पण प्लॅ सगळ्या वड्या, अगदी राजगिऱ्याची वडी, तिळाची वडी, नारळाची वडी, सगळ्या वड्या प्लॅस्टिकच्या कागदावर करायची.
हं, हं.
त्यामुळे मला तीच सवय लागली.
अच्छा.
आणि मग हे असं लाटणं फिरवायचं.
आहा! किती मस्त पटापट गोळा मोठा झाला.
आता हे पिस्त्याचे पातळ काप केलेत ना,
हं.
तुम्ही वर्क लावू शकता, काप घालू शकता, चारोळ्या, इतर काजू वगैरे काही घालू शकता, पण ही पिस्ता बर्फी म्हणतो आम्ही, म्हणून रवा पिस्ता बर्फी म्हणून याला पिस्त्याचे काप लावायचे असे.
हं, हं. अच्छा.
आणि परत त्याच्यावरनं फिरवायचे. थोडंसं गार झाल्यावर काढूया. नुसती अशी फिरवायची,
अरे, किती सहज निघतेय.
अगदी ईज मध्ये निघते ती.
सुबक आणि सुरेख वड्या दिसतात अगदी काकू या.
हो, आणि चवीला पण अगदी अप्रतिम लागते, म्हणजे अगदी खरोखर ओळखणारच नाहीस तू रव्याची वडी आहे. हे बघ,
आहा! मस्त.
ही वडी किती खुटखुटीत झाली आहे, मग अशी मऊ किती होती, अशीच ती नंतर कडक कडक होत जाते.
हो हो. अच्छा.
पण ही आता गार झाली त्यामुळे अशीच राहणार, म्हणून ते पातळ असताना काढायचं. आता ही मोडून दाखवते.
अच्छा.
अगदी काजू कतली सारखी वडी होती.
तो आपण बघितलं की काकूंनी किती छान पद्धतीने वड्या दाखवल्या. काकू अहो, इतका छान सुगंध येत होता वड्या करताना. बरं, नेमके कुठे थांबायचं ही इतकी छान टीप तुम्ही दिली त्या निमित्ताने.
हो, कारण अगं ते पातळ असतानाच काढावी लागते. जर तुम्ही वरतीच जर गोळा करत बसला ना तर भगरा होतो किंवा कडक वडी होते.
ओके. हं, हं. हं, हं.
मग एकदा ती कडक वडी झाली ना की त्याची चवच बदलते.
हो हो.
काजू कतली तुम्ही कडक खाऊच शकणार नाही. तसंच आहे सेम काजू कतली, फक्त ही फक्त रव्याची आहे.
हो हो. ओके. फक्त रव्याची आहे. हो, काकूंनी घातलेले त्याच्यात पिस्ता आहे. मस्त, मी खाऊन पाहते. आहा, सुंदर. आणि काजू कतलीपेक्षाही अफाट भारी, खूपच सुंदर. काकू, रव्याची हे वाटतच नाही अजिबात. आणि त्याला जो रंग घातलाय त्याच्यामुळे त्याला जो हलका असा पिस्ता रंग आलाय तो त्याने वडी इतकी सुरेख दिसतेय.
पिस्ता.
दिसताना ती लगेच तोंडात टाकावीशी वाटते आणि तोंडात टाकल्यानंतर ती विरघळते. करताना जी धाकधूक होती ती वड्या खाऊन झाल्यानंतर अतिशय तृप्त वाटलं काकू. आणि व्हॅनिला इसेन्सचा एक छान फ्लेवर त्याला आलेला आहे आणि रव्याची असल्यामुळे ती पौष्टिकही आहे.
हो, पौष्टिक आहे, पिस्ता आहे. तुम्ही ह्याच्यात वडीला वर्क लावू शकता, आणखीन कुठले ड्रायफ्रुट्स घालू शकता. पण आम्ही पिस्ता कलर आणि पिस्ता लावले, त्यामुळे आम्ही याला पिस्ता बर्फी म्हणतो.
तुम्ही ही वडी नक्की करून पहा आणि मला सांगा. तुम्हाला काही कुठे अडलं वडी करताना तर काकूंना नक्की विचारा. काकू तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देतील. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.